तेवढं पैसे द्या की आमच्या.
पैसा?
होय.
पैसा नाही देणार मी, माझ्याकडेच राहू दे.
नाही नाही, ते नाही जमायचं. पैशासाठी तर इथं आलो मी.
तशी नाही देणार मी.
म्हणजे?
मला एक वचन दे.
वचन? कसलं वचन?
मला कधी सोडणार नाहीस म्हणून.
म्हणजे?
म्हणजे फोडूनच सांगते तुला, लग्न कर माझ्या संग.
मोगरे, असं नाही व्हायचं. भलतं काय बोलू नका. लक्ष्मीवाणी बायको आहे माझी, पोरं बाळ, म्हातारा, माझा गणा.
मर्द असशील तर सगळ्यांना सोड. कसली आली दळदी लक्ष्मी, लाथ मार तिला.
मोगरे, दरिद्री असली तरी लग्नाची बायको आहे ती माझ्या. तिला सुख देणं माझं काम आहे. कुणासंग बोलतेस तू? रामनाथ बाबाच्या कुळातला महाराणी. तुझ्या सारीशी लगीन करून माझ्या रकमाला लात मारू?
बेधडक मारलात आणि धर यो हात.
माझं पैसे दे आधी.
नाही देणार पैसे. काय करणार आहेस माझं?
काय करणार? जीव घेऊन तुझा छोटा होता होय तू. पैसे दे माझं.
नाही देणार.
माहिती ना?
तात्या, तात्या, तात्या.
बाई माणसाच्या अंगावर हात टाकतोय.
तसंच पाहिजे त्याला. होय.
येशील का पुन्हा?